जेव्हा जन्माला आलो होतो तेव्हा डॉक्टरांनी माझ्या आईवडिलांना सांगितलं की हा बेडवरून कधी उठणार नाही आणि याचं आयुष्यभर तुम्हाला सर्व काही करावं लागेल. पण योगायोग असा की माझ्या हातापायांमध्ये थोडा जोर आला आणि मी हातपाय हलवायला लागलो. तेव्हा मम्मीला वाटलं की नाही, हा काहीतरी करू शकतो. त्यानंतर मी जेव्हा सहा वर्ष झालो, दोन्ही हात आणि दोन्ही पाय टेकवून चालत होतो आणि माझ्या आईनं मला बाराव्या वर्गापर्यंत कडेवर शाळेत सोडलं. कडेवर, की त्या माऊलीची कृपा. आणि ज्या दिवशी मला पहिल्या पहिल्या वर्गात शाळेत सोडलं होतं त्यावेळेस जे त्यावेळेस असं इंग्लिश मिडियम स्कूलचं फॅड नव्हतं, तर साहजिकच मला नगरपालिका शाळेत टाकलं होतं. नगरपालिका शाळा क्रमांक तीन आणि त्या शाळेच्या बाजूला एक आमची एक नदी आहे, आमची शाळा आणि बाजूला नदी. तर शाळेत टाकलं. मी ज्या दिवशी पहिले बाहेर, मला आठवतोय तो क्षण, खारीवर नेऊन बसवलं. माझ्या आई मम्मीने माझं एक छोटंसं बॅग दिली, त्या बॅगमध्ये एक पाटी, एक लेखन, एक छोटासा डबा दिला. मी शाळेत जाऊन बसलो होतो. बाजू आजूबाजू बाजूचे मुलं मला चिडवायला लागले. तर मला तिथं मी खूप घाबरलो, प्रमाणापेक्षा जास्त घाबरलो. मग सहा वर्ष मी माझे आई वडील आणि दोन भाऊ सोडून कुणाला बघितलं नव्हतं. आणि तो पहिला दिवस असा होता की मी एवढ्या तीस चाळीस तेव्हा पटावर संख्या सत्तर सत्तर असायची, सत्तर मुलांमध्ये बसलो. तर त्या त्या दिवशी मला ॲक्च्युली कळलं की आपले बोटं असे आहेत. मी तिथं बघितले असे बोटं रडायला लागलो की अरे हे सगळ्यांचे बोटं हे सगळे नीट दिसत आहेत आणि माझे काय असे दिसत आहेत. मला असं वाटलं की मी नाही मी नाही लेखन पकडू शकत, नाही होऊ शकत, मला नाही शक्य आहे. मी तिथं खूप रडलो, खूप रडलो. आमचे आदरणीय गुरुजी आहेत व्यवहारे, मधुसूदन व्यवहारे म्हणून, तर त्यांनी मला खूप समजावलं पण मी समजलो नाही. त्यांनी माझ्या घरी मुलगा पाठवला, सिनियर मुलगा चौथ्या पाचव्या वर्गातला. त्यांनी म्हटलं या मुलाला घेऊन जा, खूप रडतोय हा, शाळेला उगाच त्रास देतोय. घरी आणलं. माझ्या आईनं मला तो क्षण आठवतोय, माझ्या आईने मला मांडीवर बसवलं, पाठी समोर धरली आणि माझे दोन्ही हात पकडले. म्हटले की हे बोट धर बाळा आणि हे बोट धर, मधात लेखन पकड. माझ्या मम्मीने मला गण गणपतीचं चित्र काढून दाखवलं. म्हणजे आईचं ड्रॉइंग तेवढंसं ठीक नाही आहे, पण त्या दिवसापासून मला असं वाटलं की मी काहीतरी करू शकतो. आणि त्यानंतर मी जे त्यानंतर माझ्यातला तरी मानसिक जी कम अपंगांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय येतोय की अपंग हे बाहेरच्या जगात यायला घाबरतात, लोकांना फेस करायला घाबराय घाबरतात. आणि तीच काहीशी परिस्थिती माझी झाली. त्याच्यामुळे मग माझ्या आईनं मला शाळेत न पाठवता फक्त परीक्षेला पाठवलं, शाळेत पाठवलं नाही बारावीपर्यंत. माझ्या आईवडिलांनी मला, माझ्या आईने मला बारावीपर्यंत, बारावी सायन्स पास झालो तिथपर्यंत माझ्या आईने मला घरात शिकवलं. माझे बी एस सी बी एड आहे. मग आईला असं वाटलं की हा आता आपण तर राहो, आता नंतर काय हा जगेल कसा आपण नसलो तर उद्या. तर बारावी नंतर आईने मला सांगितलं की तुझं शिक्षण आता बारावी मी करून दिली आहे, याच्यानंतर तुला जे करायचं ते कर. तर बारावीत माझी परिस्थिती अशी होती की माझ्या आईनं साडी गुंडाळायला सुरुवात केली नवी की मी रडायला सुरुवात, की आई तू कुठे चालली. बारावीत माझी ही परिस्थिती होती.
पण आईनं ती ओळखलं की हा टोटली आपल्यावर डिपेंड होतोय आणि हा जगू नाही शकणार. आणि तिसरा फॅमिलीतला दुसरा कोणी, फॅमिलीतले माझे पाच मेंबर सोडून जर बाहेरचा कुठला मेंबर आला तर मी रडायला लागायचो. कोणासमोर कधी जेवायचो नाही, कोणासमोर बसायचो नाही, आतल्या रूममध्ये जायचो. मग त्यांना असं वाटलं की हे वाईट होत आहे. आईला असं वाटलं. आईनं बारावी नंतर मला स्पष्ट सांगितलं की याच्यानंतर तुझं शिक्षण बंद, तू तुझ्या शिक-, शाळेत जायचं, तुझ्या कॉलेजला ॲडमिशन घेऊन दिली आहे मी, तुला जायचं जा, नको जायचं नको जाऊ. मी आठ दिवस कॉलेजला गेलो नाही. त्यानंतर मी विचार केला की आईने एवढं सारं केलं आहे आपल्यासाठी, याच्यानंतर आपल्याला पुढं कुठं काहीतरी करायचं आहे. त्यानंतर बी एस सीला ॲडमिशन घेतली. सुदैवानं मित्र खूप चांगले भेटले. मित्रांनी किल्ले, नदी, नाल्या सगळं फिरवलं मला. जिथं पोहायचं नाही तिथं पोहायचं. जे नॉर्मली पुरं आगाऊ धन आगाऊ म्हणजे आपण जे मुलांचा म्हणतो की आगाऊ मुलं कामं करतात, इथं बसणं, चौकात बसणं, हे सगळ्या गोष्टी केल्या. मग मी त्यानंतर मी बी एस सी केली, केलं स्वतः, त्यानंतर बी एड केलं, त्यानंतर माझं ड्रॉइंगमध्ये इंटरेस्ट होतं म्हणून ए टी डी केलं आणि त्यानंतर सेकंड इयर ॲडमिशन घेऊन डायरेक्ट बी एस सी बेसवर बी टेक केलं. तर संपलं इथं नव्हतं काही. त्यानंतर मला असं म्हणजे थोडं एखादं आपण एखादं कशाचं बीज असते, बीज, ते बीज जिथपर्यंत तुम्ही हातात धरता तिथपर्यंत ते फक्त बीज असते. त्या बीजाला जेव्हा मातीत टाकतो आपण, ते जेव्हा मातीत एकरूप होतं तेव्हा त्यातून अंकुर होतं. पण माझ्यात थोडाफार अहंकार आला होता की मी एवढं सारं करून मी आहे बाबा काहीतरी वस्तू स्वतःमध्ये, अहंकार मी जपला होता. पण मग तो अहंकार तेव्हाच चकनाचूर झाला ज्या दिवशी मी पहिल्या प्रयत्नात मंत्रालयीन क्लर्क म्हणून सिलेक्ट झालो. पहिला प्रयत्न मंत्रालयात क्लर्क म्हणून लागलो, सगळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये पास झालो. त्यानंतर माझं मेडिकल आल आलं आणि मेडिकलमध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही both leg and both arm disable आहात, अशी जागा इथं उपलब्ध नाही. त्यानंतर मी चॅरिटी कमिशनरमध्ये क्लर्क म्हणून सिलेक्ट झालो, त्यांनी पण तेच सांगितलं. त्यानंतर मी कोल्हापूर राधानगरी धरणावर सिलेक्ट झालो ट्रेझर म्हणून, त्यांनी पण सुद्धा तेच सांगितलं, परीक्षा पास झालो, फक्त मेडिकलमध्ये मला बाहेर केलं. त्यानंतर मी रेल्वेमध्ये टी सी म्हणून सिलेक्ट झालो. त्यानंतर सगळ्या परीक्षा मी एका प्रयत्नात पास झालो. त्यानंतर त्यांनी सुद्धा तेच सांगितलं आणि त्यानंतर मी पोस्टात सिलेक्ट झालो. तर पोस्टात पण तेच सांगणार होते, पण माझा खरं सांगायचं खरं सांगायचं म्हणजे त्यानंतर माझा अधिकारी थोडासा वरचा वेडसर होता, तशी जागाच नव्हती, बोथ लेग अँड बोथ आर्मची जागा नव्हती. मी आता मान्य करतो ती गोष्ट, पण त्या अधिकाऱ्याची ती गोष्ट लक्षात आली नाही, त्याने माझं जॉईनिंग करून घेतलं. जॉईनिंग करून घेतलं. त्यानंतर मी अकरा महिने सर्व्हिस केली. माझ्या ती गोष्ट लक्षात होती की बोथ भारतीय गव्हर्नमेंटमध्ये म्हणजे P W D act nineteen ninety five आहे, त्यात बोथ लेग आणि बोथ आर्मसाठी काहीही तरतूद नाही आहे की तुम्ही एज्युकेशन कितीही करा, पण दोन हात आणि दोन पाय जर अपंग आहेत, जेव्हा जाहिराता निघ-, निघतात अपंगाच्या नोकरीविषयक, तेव्हा तिथं नमूद असतं की एका हाताने अपंग, एका पायाने अपंग. मी करतो सगळं काही, पण मी दोन्ही हाताने अपंग आहे आणि दोन्ही पायाने अपंग आहे, त्याच्यामुळं मी कुठंच लागत नाही. त्यानंतर मी तहसीलदारची परीक्षा एक्झाम पास झालो, तहसीलदारमध्ये मी तिथंच कटलो. तर आणि आता काल परवा निकाल लागलाय, आता मी असिस्टंट स्टेशन मास्तर म्हणून रेल्वे सिलेक्ट झालोय, अजून तिथंच कटणार. <laughs> ह्या सगळ्या गोष्टी हे झाल्या. त्यानंतर दोनच म्हणजे वयाच्या पंधराव्या जेव्हापासून मी बारावीत बाहेर निघालो तिथपर्यंत प्रकाश अवचार म्हणून आमच्या अकोला जिल्ह्यात एक अपंगांसाठी काम करणारे आहेत. जसा मी पब्लिकमध्ये मिसळलो तेव्हापासून अपंगांसाठी काम करायला लागलो. अपंग विकास महामंडळ आहे, मग मुंबईला आंदोलनं, ह्या गोष्टी जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रातला एक जिल्हा असा नाही की मी जो पाहिला नाही, एक तालुका असा नाही की जो मी पाहिला नाही, तिथे अपंग मला ओळखत नाहीत Anurag Wanare या नावानं मी प्रत्येक जिल्ह्यात फिरलो. आईवडिलांना थोडी चिंता वाटायला लागली, हा पोरगा वाया गेला आता तर आता तर हा फिरतच राहतो, घरात काही लक्ष नाही, अभ्यास नाही करत, काही नाही करत. शेवटी ह्या सगळ्या गोष्टी होत गेल्या. अकरा आता अकरा महिने मी सर्व्हिस केली, आता त्या परीक्षेवर स्टे आलाय आणि परीक्षा जरी आली तर जरी स्टे हटला तरी माझी नोकरी करायची इच्छा नाही आहे. यानंतर कुठलीच नोकरी करायची माझी इच्छा नाही आहे, गुलामी करायची इच्छा नाही आहे. यानंतर माझी इच्छा आहे अपंगासाठी राजकीय आरक्षण भेटावं आणि यानंतर मी माझं आयुष्य अपंगांसाठी राजकीय आरक्षण भेटावं यासाठी वाहण्याचं ठरवलं आहे. माझे अपंग बंधू भगिनी सोबत असतीलच, आहेतच. आणि मला असं वाटते की तुम्ही जिथपर्यंत दुसऱ्यावर डिपेंड आहात, तुमचा विधानसभेत, लोकसभेत, जिल्हा परिषदेत, नगर परिषदेत जिथपर्यंत तुमचा स्वतःचा प्रतिनिधी असू असणार नाही ना, तिथपर्यंत तुम्हाला कोणीच काही करू शकणार नाही. तुमचा प्रतिनिधी जेव्हा जिथं पोहोचेल, आणि राजकारणाचा किडा माझा जुना आहे आणि यानंतर राजकारणातच उडी टाकायचा विचार आहे आणि ते करणार आहे. सा तुम्ही माझे मतदार नाहीये तरी सांगतोय, राजकीय विचार पूर्ण शंभर टक्के करतो. प्रत्येक गोष्ट राजकीय विचारांना प्रेरित असते माझी आजकाल, आणि ते असायला पाहिजे, कारण की फुल्ली प्रोफेशनल राजकारणी बनायचं आहे मला आणि माझ्या बांधवांना नक्कीच न्याय द्यायचा, कारण की त्यांची समस्या आजपर्यंत कुठं मांडल्या जात नाही. दोन हजारचा पी डब्ल्यू डी ऍक्ट आला, यामध्ये खूप सारे एरर आहेत. अभ्यासांती असं करताय की गव्हर्नमेंटने अपंगांच्या तोंडाला पानं पुसली आहेत, शेवटी काहीच दिलं नाहीये, काहीच तरतुदी नाही आहेत. केंद्र शासनानं चाळीस हजार कोटी रुपयाच्या अडीच वर्ष जाहिराती दिल्यात, चाळीस कोटी हजार रुपयांच्या जाहिराती दिल्यात अडीच वर्षाच्या, आणि फक्त सात हजार कोटी जर दिली असते महाराष्ट्राला तर सगळ्या शेतकऱ्याचे कर्ज माफ झालं असतं, एकही शेतकऱ्यांना. आणि तीन हजार कोटीची फक्त अपंगांना जर तरतूद केली असती महाराष्ट्रासाठी तर एकही अपंग बेरोजगार राहिला नसता. पण आपला तिथं प्रतिनिधित्व नसल्यामुळे लोकसभेत प्रतिनिधी नाही, विधानसभेत प्रतिनिधी नाही. आता काहीतरी राजकारणात करायची इच्छा आहे, तुमच्या सदिच्छा माझ्या पाठीशी असतील अशी आशा धरतो आणि हा पुरस्कार मला दिला त्यामुळे अपंग सेवा केंद्राची आणि ताईंचा मनस्वी आभार आहे.
धन्यवाद. अशीच गरुड झेप घ्या. धन्यवाद. यानंतर पुढच्या पुरस्काराचे निवेदन.